लक्षात घ्या, annasaheb patil mahamandal योजना सरळ व सिंपल आहे, एकदम सुटसुटीत अशी ही अन्नासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे. तरुणांनी ती माहिती घेणं गरजेचं आहे ना. योग्य व्हिडिओज बघितले पाहिजेत. माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा एवढे व्हिडिओज मी केलेले आहेत. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला अन्नासाहेब पाटील महामंडळ पूर्णपणे पिक्चर क्लिअर होईल. राहिला विषय अन्नासाहेब पाटील महामंडळातून व्याज परतावा मिळत नाही. व्याज परतावा अन्नासाहेब पाटील महामंडळातून सगळ्यांना चालू आहे. हा, आता लक्षात घ्या, ज्या अर्थी ऑनलाईन प्रोसेस आहे आपली, त्या अर्थी अपलोड करणारे पण 100 जण आहेत, हजारो जण आहेत. सगळेच अपलोड करणारे नेट कॅफेवाले असतील किंवा आणि कोण थर्ड पार्टी लोक असतील, ते सगळेच व्यवस्थित अपलोड करतील याची गॅरंटी नाही आहे. मग मला लक्षात घ्या, एखादं चूक झाली अपलोड करताना, डॉक्युमेंटेशन करताना चूक झाली तर 100% तुम्हाला व्याज परतावा होल्ड पडणार केस ती आणि तुम्हाला व्याज परतावा मिळणार नाही. आणि जो पण तुम्ही होल्ड ते प्रकरण काढत नाहीये, समजा तुमचा सँक्शन लेटर होल्ड पडलं तर ते मध्ये होल्ड काढणं गरजेचं आहे. समजा तुम्ही जे व्याज हप्ता भरता ते महामंडळाला दाखवता, स्टेटमेंट अपलोड करता, ते होल्ड पडलं तर ते होल्ड काढणं गरजेचं आहे. लाभार्थी 3-3 2-2 6-6 महिने ते बघतच नाहीत आपलं होल्ड का पडलंय, कशामुळे पडलंय, अपलोड करण्याने चूक केलेली आहे तर तुम्ही स्वतः अपलोड करा किंवा कुठे नेट कॅफेमध्ये कुठे अपलोड केलं तर तिथं ज्याने चूक केलेली आहे त्याच्याकडे जात नाहीत, त्याला विचारत नाहीत, त्याला काय कळत नाहीये. मग अशामुळे काय होतं की ते प्रकरण काय होतात की होल्ड पडतात आणि तुम्हाला व्याज परतावा मिळत नाही. कारण महामंडळाची चूक काहीच नाहीये, महामंडळ व्याज द्यायला बसलेलंच आहे, पण आपल्याला ते घेता येत नाहीये. म्हणजे हे अज्ञान खूप आहे, लक्षात घ्या. जे व्यवस्थित अपलोड करतात कागदपत्र चेक करून ना, मी काय म्हणतो, चेक करून व्यवस्थित एक ना एक गोष्ट चेक करून कागदपत्रावरची, कारण का हे लक्षात घ्या, जरी सुटसुटीत प्रोसेस असली महामंडळाची तर त्यात खूप टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्या बघणं गरजेचं आहे. कुठल्या कागदावरती काय पाहिजे, कुठल्या कागदावरती काय पाहिजे, सँक्शन लेटरवरती काय पाहिजे, मंजुरी पत्रावरती काय पाहिजे, सर्व गोष्टी आज बघणं गरजेचं.